सप्लिमेंट्स घेतल्यानंतरही त्याचा फायदा किंवा परिणाम का दिसत नाही? खरं तर बरेच लोक 2-3 महिने सप्लिमेंट्स घेतात, पण काहीच फरक दिसत नाही. त्यामुळे ते म्हणतात, मला सप्लिमेंट सूट होत नाही किंवा काहीच फायदा नाही, कदाचित हे फक्त मार्केटिंग आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, खरा प्रश्न सप्लिमेंट्समध्ये नसतो, चुका आपणच करत असतो आणि त्याच चुका एक एक करून मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो तुम्हालासुद्धा असं वाटत असेल की सप्लिमेंट्स तुमच्या शरीरावर काम करत नाही किंवा काहीच फायदा होत नाही, तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल तुम्ही कुठल्या चुका करताय आणि त्या चुका कशा सुधारायला पाहिजेत, जेणेकरून सप्लिमेंट्सचा पुरेपूर फायदा तुम्हाला होईल. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी PhD clinic पुणेची फाउंडर आहे. बघा, पहिलं जे कारण आहे ज्याच्यामुळे सप्लिमेंट्सचा फायदा होत नाही किंवा ते तुमच्या शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही, ते म्हणजे तुमचा गट, म्हणजे तुमचे आतडे. सो तुमचा गट बरोबर नसेल तर सप्लिमेंट्स कधीच काम करणार नाहीत. आपल्या शरीरातील 70% न्यूट्रियंट्स म्हणजे 70% पोषक तत्व इंटेस्टाईन म्हणजे आतड्यांमध्ये अब्झॉर्ब होतात. पण जर तुम्हाला ॲसिडिटी, ब्लोटिंग, कॉन्स्टिपेशन, गॅस किंवा लिकी गटचा त्रास असेल, IBSचा त्रास असेल, असे मोठे आजार असतील तर तुम्ही कितीही महागडे सप्लिमेंट्स घेतले तरी ते अब्झॉर्ब होणार नाहीत. म्हणूनच तुम्हाला हे माहिती करून घ्यावं लागेल की poor gut is equal to poor absorption आणि झिरो रिझल्ट. सो आतड्यांची हेल्थ व्यवस्थित नाही तर काहीच सप्लिमेंट्स काम करणार नाहीत आणि काही फायदा दिसणार नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, गट हिलिंग हा सप्लिमेंट्सपेक्षा पहिला टप्पा आहे. सो पहिल्यांदा पोटाचे विकार ठीक करून घ्या. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे चुकीचे सप्लिमेंट्स. रॉंग सप्लिमेंट्स तुम्ही घेतले तरीसुद्धा त्याचा फायदा दिसणार नाही आणि हे बऱ्याच वेळा खूप कॉमनसुद्धा आहे. खूप जण मल्टीव्हिटमिन्स घेत असतात किंवा काही डॉक्टरने रेकमेंड केलेले सप्लिमेंट्स घेत असतात, पण असे जे सप्लिमेंट्स कॉम्बिनेशन असतात ते व्यवस्थित काम करत नाहीत. खूप जणांना असं वाटतं की मल्टीव्हिटमिन्स घेतले की आता सगळ्या कमतरता भरून जातील, पण असं नाही आहे. योग्य सप्लिमेंट्स घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून ते शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होतील. जसं की मिथाईल कोबलमाइन हे सप्लिमेंट घ्यावं लागतं. त्यानंतर जर तुम्हाला आयर्न म्हणजे लोहाची कमतरता असेल, आयर्न बिसग्लायसिनेट हे सर्वात जास्त अब्झॉर्ब होतं. त्यानंतर ओमेगा 3, ओमेगा 3मध्ये DHA आणि EPA ह्यांचं प्रपोर्शन जे आहे ते व्यवस्थित असावं लागतं. त्यानंतर पुढचं सप्लिमेंट आहे ते म्हणजे मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियममध्ये 7पेक्षा जास्त टाईप्स आहेत, पण सर्वांचेच काम वेगळे वेगळे आहे. प्रत्येक सप्लिमेंटचं काम सेमच आहे असं नाही आहे. जसं त्यांचा टाईप आहे तसा त्यांचा वेगळा वेगळा फायदा होतो. काही मॅग्नेशियमचे टाईप्स असतात ते शरीरामध्ये अब्झॉर्बसुद्धा होत नाहीत. सो मॅग्नेशियममध्ये जास्त अब्झॉर्ब होणारे जे आहेत ते म्हणजे मॅग्नेशियम बिसग्लायसिनेट किंवा मॅग्नेशियम बायग्लायसिनेट आहे. त्यानंतर मॅग्नेशियम सायट्रेट आहे, मॅग्नेशियम मॅलिएट आहे. हे जे फॉर्म्स आहेत ते व्यवस्थित अब्झॉर्ब होतात, पण ह्या व्यतिरिक्त जे फॉर्म आहेत ते जर तुम्ही घेतले तर ते शरीरामध्ये व्यवस्थित अब्झॉर्ब होत नाहीत. म्हणूनच नेहमी बायो अवेलेबल फॉर्म बघूनच सप्लिमेंट्स घेतले पाहिजेत. त्यानंतर तिसरं जे कारण आहे ज्याच्यामुळे सप्लिमेंट्सचा फायदा होत नाही ते म्हणजे चुकीचे डोस. सो बऱ्याच जणांना असं वाटतं की मी सप्लिमेंट्स तर घेतो आहे म्हणजे ते काम त्याचं होतच असणार आहे, पण बघा, डोस जर पुरेसे नसतील तर शरीराला त्याचा फायदा होणार नाही. उदाहरणार्थ व्हिटॅमिन डी. व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर शरीरामध्ये कमीत कमी 800 ते 1000 इंटरनॅशनल युनिट एवढं घेतलं गेलं पाहिजे. आणि जेव्हा खूप जास्त कमतरता असते तेव्हा खूप जास्त हाय डोसेसमध्ये दिले जातात, ते डॉक्टरकडनं दिले जातात. त्यानंतर व्हिटॅमिन B12. बरेच जण व्हिटॅमिन B12 जे आहे ते रेग्युलरली घेत नाही, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा घेतात. आणि असं जर तुम्ही घेत असाल तर ते पुरेसं नाही आहे. जेवढी कमतरता आहे तेवढा दिवस ते घेणं गरजेचं आहे. त्यानंतर ओमेगा 3, ओमेगा 3सुद्धा 1000 मिलीग्राम एवढं गरजेचं आहे. त्यामध्ये DHA EPA सुद्धा व्यवस्थित असणं गरजेचं आहे, तरच त्याचा फायदा होतो. त्यामुळेच रिक्वायर्ड म्हणजे गरजेचे असणारे डोसेस जर तुम्ही घेतले नाहीत तर सप्लिमेंट्स काम करणार नाहीत. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे सप्लिमेंट्स जर तुम्ही सातत्याने घेत नसाल तर ही सुद्धा खूप मोठी चूक आहे. सो बरेच जण सप्लिमेंट सुरुवातीला 8-10 दिवस नियमित घेतात, एक दिवस चुकला की मग 2-3 दिवस परत घेत नाहीत आणि मग म्हणतात काहीच फरक पडत नाही. पण तुम्हाला माहिती आहे का, सप्लिमेंट्स हे मेडिसिन नाही, हे बॉडीला रिप्लेनिश करतात. म्हणजे बॉडीमध्ये जी काही कमतरता असते ती भरून काढतात. यासाठी किमान 8 ते 10 आठवडे सतत घ्यावे लागतात. कन्सिस्टन्सी नसेल तर रिझल्ट मिळणार नाहीत. त्यामुळे व्यवस्थित आणि रेग्युलर सप्लिमेंट्स घेणं खूप गरजेचं आहे त्याचे रिझल्ट्स दिसण्यासाठी. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे कॉम्बिनेशन. ते जर व्यवस्थित नसेल तरीसुद्धा सप्लिमेंट्सचा फायदा होणार नाही. तुम्हाला माहिती आहे का, काही काही सप्लिमेंट्स कॉम्बिनेशनमध्ये घ्यावे लागतात तरच ते शरीरामध्ये अब्झॉर्ब होतात, नाहीतर त्याचा फायदा होत नाही. सो जसं की व्हिटॅमिन डी, तुम्ही फक्त व्हिटॅमिन डी घेत असाल तर युजली त्याचा फायदा होत नाही. व्हिटॅमिन डी हे नेहमी व्हिटॅमिन K2 सोबतच घ्यावं लागतं आणि त्यासोबत मॅग्नेशियमसुद्धा घ्यावं लागतं, तरच त्याचा पुरेपूर फायदा होतो. सो बघा, व्हिटॅमिन डी आपण युजली घेतो कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनसाठी. अन्नातलं कॅल्शियम रक्तामध्ये अब्झॉर्ब होण्यासाठी आपण व्हिटॅमिन डी घेतो, पण ते कॅल्शियम हाडांपर्यंत जाण्यासाठी आपल्याला व्हिटॅमिन K2ची गरज असते आणि व्हिटॅमिन डीने व्यवस्थित काम करावं म्हणून मॅग्नेशियमची गरज असते. म्हणून व्हिटॅमिन डी हे K2 आणि मॅग्नेशियमसोबत घेतलं पाहिजे. त्यानंतर आयर्न, तुम्ही फक्त आयर्न घेत असाल तर ते काम करणार नाही. आयर्नसोबत व्हिटॅमिन सी गरजेचं असतं आयर्नला अब्झॉर्ब करण्यासाठी. त्यानंतर मॅग्नेशियम. सो मॅग्नेशियम बिना B6, जे एक बी व्हिटॅमिन आहे, त्याच्याशिवाय काम करत नाही.
सो जर तुमच्या नसांना व्यवस्थित ठेवायचं असेल, नसांचं कार्य व्यवस्थित चालायचं असेल तर मॅग्नेशियमसोबत व्हिटॅमिन B6 घेणं गरजेचं आहे, तरच आपल्या नसांना त्याचा फायदा होतो. त्यानंतर कॅल्शियम. सो कॅल्शियम जसं मी सांगितलं की कॅल्शियमसाठी आपण D3 घेत असतो. सो कॅल्शियमसुद्धा बिना D3 आणि त्यासोबत K2 किंवा मॅग्नेशियम ह्याशिवाय घेऊ नका, नाहीतर त्याचा फायदा होत नाही. सो जर कॉम्बिनेशन चुकीचे असतील तर बॉडीला त्याचा काहीही फायदा होणार नाही. म्हणूनच सप्लिमेंट्स जेव्हा तुम्ही घेता ते प्रॉपर कन्सल्ट करून, स्पेशली जे न्यूट्रिशनिस्ट आहेत, कारण सर्वच डॉक्टरांना न्यूट्रिशनबद्दल माहिती असते असं नाही आहे. त्यामुळे त्यांना जे वाटतं तेवढे ते सप्लिमेंट्स लिहून देतात तुम्हाला, पण बऱ्याच वेळा ते कुठल्या कॉम्बिनेशनमध्ये दिले पाहिजेत, ते का ॲब्झॉर्ब होत नाही ह्याचं उत्तर त्यांच्याकडे नसतं. म्हणूनच सप्लिमेंट्स घेताना तुम्ही डायटिशियन, न्यूट्रिशनिस्ट असतात त्यांना कन्सल्ट करूनच घ्या. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे स्ट्रेस. हे बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. सपोज जर तुम्ही सगळ्या प्रॉपर कॉम्बिनेशनमध्ये मेडिसिन्स घेतले, डॉक्टरांनी जेवढे दिवस सांगितले तेवढे दिवस सप्लिमेंट्स घेतले, तरीसुद्धा ते काम करत नसतील तर स्ट्रेस हे कारण असू शकतं. सो स्ट्रेस शरीरातील न्यूट्रियंट्स लिटरली बाहेर काढतो किंवा त्यांना शरीरामध्ये अब्झॉर्बच होऊ देत नाही. जेव्हा पण स्ट्रेस असते तेव्हा शरीरातील कॉर्टिसॉल वाढतं आणि हा कॉर्टिसॉल विटमिन्सला एकतर कमी करतो किंवा त्यांना शरीरामध्ये अब्झॉर्ब होत नाही. जेव्हा पण स्ट्रेस वाढतो तुम्हाला माहिती आहे का, मॅग्नेशियम जे आहे ते शरीरातलं हळूहळू हळू कमी व्हायला लागतं, थायरॉईड हॉर्मोन कमी होतो, त्यानंतर आपला गट जो आहे तो वीक होतो, म्हणजे आतड्यांची जी ताकद असते ती कमी होते. म्हणूनच जर तुम्ही सप्लिमेंट्स घेत असाल तर स्ट्रेस जे आहे ते त्याला रिव्हर्स करतं, म्हणजे सप्लिमेंटचा फायदा होऊ देत नाही. हेच कारण आहे की ज्या व्यक्तींना खूप अतिप्रमाणात स्ट्रेस असतो त्यांना सप्लिमेंट्सचा लगेच फायदा होत नाही, कदाचित त्यांना खूप दिवस सप्लिमेंट्स घ्यावे लागतात त्याचा फायदा दिसण्यासाठी. पुढचं जे कारण आहे ते म्हणजे प्रोसेस फूड्स. तुम्ही जर खूप अतिप्रमाणात साखर किंवा तळलेले पदार्थ, ज्या फूड्सला खूप जास्त प्रोसेस केलेलं असतं, जंक फूड आहेत, अशा गोष्टी घेत असाल तर ते सुद्धा तुमच्या सप्लिमेंट्सच्या अब्झॉर्प्शनवर परिणाम करू शकतं. ह्या सगळ्या पदार्थांमुळे सप्लिमेंट्सचं अब्झॉर्प्शनच बंद होऊन जातं. सप्लिमेंट्स घेताना जर आहारच चुकीचा असेल तर शरीरामध्ये इन्फ्लेमेशन वाढतं, तुमचे हॉर्मोन्स आहेत ते इम्बॅलन्स होतात, त्यासोबतच इवन गटचासुद्धा प्रॉब्लेम होतो, तुम्हाला ब्लोटिंग, इनडायजेशन, ॲसिडिटी हे त्रास होतात आणि म्हणूनच जे काही सप्लिमेंट्स, न्यूट्रियंट्स, जी पोषक घटकं आहेत ती अब्झॉर्ब होत नाही. नंतर शुगर, प्रोसेस फूड्स हे लिटरली न्यूट्रियंट्स ब्लॉकर आहेत, म्हणजे न्यूट्रियंट्सला अब्झॉर्ब करण्यासाठीच ब्लॉक करून टाकतात. सो जंक फूड घेणं म्हणजे सप्लिमेंट्सचा शून्य परिणाम. म्हणूनच सप्लिमेंट्स घेत असताना जेवढं होईल तेवढं तुमचं डाएट व्यवस्थित ठेवा. त्यानंतर पुढचं आहे ते म्हणजे डॉक्टरनी सांगितलेले ब्लड टेस्ट फॉलो न करणं. बरेच जण ब्लड टेस्ट न करता किंवा जेवढी कमतरता आहे तेवढे दिवस सप्लिमेंट्स घेत नाहीत, मध्येच सप्लिमेंट्स सोडून देतात.
आणि त्यांना हेही कळत नाही की किती दिवस सप्लिमेंट्स घ्यावे. तर अशा वेळेला प्रत्येक वेळेस जेव्हा डॉक्टर जसं जसं सांगतील तसे तसे तुम्ही सप्लिमेंट्स घेतले तर त्याचा फायदा होईल. कारण बरेच जण काय करतात, अंदाजे सप्लिमेंट्स घेत असतात, त्यामुळे त्यांना कळतच नाही की आपली जी डेफिशियन्सी आहे, कमतरता आहे, ती कमी झाली आहे की नाही. सो बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्याच्यामुळे सप्लिमेंट्सचा काही फायदा होत नाही. आणि तुम्ही मग कितीही दिवस सप्लिमेंट्स घेतले, जसे सांगितलं तसेही घेतले, अगदी वर्षभर जरी सप्लिमेंट्स घेतले तरी त्याचा फायदा होणार नाही. सो तुम्हाला जर हवं असेल की तुमची लक्षणं आहेत शरीरातली ती कमी झाली पाहिजेत आणि सप्लिमेंट्सचा पुरेपूर फायदा झाला पाहिजे, तर हे सगळे जे पॉईंट्स आहेत मी सांगितले त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि त्यातल्या जर काही चुका तुम्हीसुद्धा करत असाल तर त्या चुका पहिले सुधारा, मगच सप्लिमेंट्सचा फायदा होईल. तुम्हाला सप्लिमेंट्सबद्दल पर्सनलाइज कन्सल्टेशन आमच्या क्लिनिकमध्ये हवं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जो आहे खूप इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबतसुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.